नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? ठीक ना? मी आहे मीना आणि मी बनवणार आहे साबुदाण्याचं थालीपीठ. चला तर आपण रेसिपी बघूया. यासाठी मी घेणार आहे दोन वाटी साबुदाणे. हे जे साबू आहेत हे भिजवलेले आहेत, हे मी रात्रभर भिजवले होते. तर हे घेऊया एक वाटी आणि ही दुसरी वाटी. तर मी दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे चार चमचे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट मी असा बनवून ठेवते घरी. तर ह्यापैकी आपल्याला चार चमचे घ्यायचे आहे. हा एक, दोन, तीन आणि हा चार. चार चमचे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. एक चमचा आपल्याला मिरचीची पेस्ट घ्यायची आहे. यामध्ये मी काहीही घातलेलं नाही, फक्त हिरवी मिरची आहे ही. ही घेऊया एक चमचा. दोन ते तीन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. मीठ हे मी अर्धा चमचा घेतलेला आहे. दोन वाटी मी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. यासाठी आपल्याला तीन बटाटे घ्यायचे. बटाटे सोलून घेऊया. तर सोललेले बटाटे आपण यामध्ये कुस्करून घ्यायचे. तर हे बघा, बटाटे आपण यामध्ये फोडून घेऊया. आता हे बटाटे या साबुदाण्यामध्ये एकत्र करून घेऊया. व्यवस्थित असं कुस्करून घ्यायचं आहे बटाटे आणि साबुदाणा. हे बघा, या पद्धतीने हे तयार करून घ्यायचं आहे. आता हे तयार झालेलं आहे. गॅसवर आपण पॅन ठेवून घेऊया. पॅन ठेवून तुम्ही बघू शकता, साबुदाण्याचं थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला असं कापड घ्यायचं आहे कॉटनचं. तर मी या, या कापडावर नेहमी थालीपीठ बनवते, तेच कापड मी घेतलेलं आहे. यासाठी मी खाली ताट घेतलं आहे आणि हे बघा, याच्यावर आपल्याला कापड पसरून घ्यायचं आहे. अगदी तव्याच्या मापाचं मी कट करून घेतलेलं आहे. तर याच्यावर आपल्याला थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. तर यातला गोळा काढून घेऊया थोडासा. आपल्याला लहान मोठे कसे हवे तेवढे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे. शकताय मी इतका गोळा बन घेतलेला आहे. मोठे मोठे थालीपीठ बनवता येतात. तर हे बघा, कापड हे ओलं केलेलं आहे, त्याच्यावर आपल्याला थापून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता थालीपीठ मी बनवून घेतले. तव्यामध्ये थोडंसं तेल सोडूया आणि बनवलेलं थालीपीठ आपण यामध्ये घेऊया, काढून घेऊया रुमाल. आता याच्यावर आपण झाकण लावून घेऊया. हां, तुम्ही असं होल देखील पाडू शकता. याच्यावर आता आपण दोन ते तीन मिनिटं झाकण लावून घेऊया. तुम्ही याच्यावर ताट देखील झाकू शकता. तर आता आपल्याला कपडा ओला करायची गरज नाही आहे, आपण हाताने असं पाणी लावू शकतो, खूप भिजवायचं नाही आहे यासाठी. हे थालीपीठ तयार होतंय तोपर्यंत आपण खाली दुसरं थालीपीठ थापून घेऊया. खूप असं पसरायचं नाही आहे, नाहीतर साबू साबुदाणे सुट्टे होतात म्हणून. तर हे बघा असे आपल्याला तयार करून घ्यायचं. हे काढून घेऊया झाकण. भाजून होस तोपर्यंत दुसरं थालीपीठ देखील तयार होतंय. पलटून घेऊया, थोडंसं तेल सोडून घेऊया. की थालीपीठ आपण ताटामध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय छान आणि खमंग असं थालीपीठ तयार आहे. तव्यामध्ये थोडंसं तेल सोडूया आणि हे थालीपीठ आहे साबुदाणा थालीपीठ आपण तव्यामध्ये घालून घेऊया. तर हे जे कापड आहे हे असं करंगळीमध्ये घालते, हे बघा सरकवते, म्हणजे कापड देखील जास्त यामध्ये राहत नाही. ते सोडून घ्यायचं. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया दोन ते तीन मिनिटं. झाकण काढूया, थालीपीठ परतून घेऊया. तर हे थालीपीठ आपण काढून घेऊया.
हे बघा, तुम्ही बघू शकता. हे साबुदाण्याचे थालीपीठ तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत देखील खाऊ शकता. याला अजून छान बनवण्यासाठी याच्यावर आपण अशी थोडीशी मिरची पूड घालूया. तर घरी नक्की बनवून बघा साबुदाण्याचे थालीपीठ. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे बघा, तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा.